हो वाय ती एक होवरी झाडून दिता. जमाचा नाही, जमाचा नाही म्हणजे तुमका खाऊक बरा जमता. हा, आणि ह्या का माझा एकट्याचा घर असा, चौघांचा घर, चौघांनी काम करू नको, माझ्या कपाला एकट्याच्या दिताला कपाला सगळा तर करूचा कोणी? हा, येदो होतो आता गणपती सण येलो, हा होऊन त्या दिवस जातले, सगळा ह्याचा काम करूचा असा. तुम्ही उठल्यात काय सुटल्यात, आडियेची काडी तिडी एक करणार नाही, मग करूचा कोणी, मराचा कोणी? आता सगळा असा. तुमका काय तुमची नाकावरती तुमका कोण असाचो ना, फाल्यां हसतली माका, चवथी सण असा चार लोकां दारार येतली, ती घाण बघून म्हणटली का अगे बाई घरात बायल माणसाचा उपयोग काय, हेंका काय काम करून तो करूक जमना नाही काय नाही, जळजळीत करून करूक जमना नाही काय काय, तुमका कोण हसाचो नाही, फाल्यां माका हसतली, उन्हान माका करूचा लागताय, धुरलो जाता. ओके बाई तुमकाच देवान नाका दिली ना, आमका नाकाच देऊक नाही. काय माणूस सांगता नाका धुरलो, आता काहीतरी बांधावाया नाका आणि झाडू वाया. आठ दिवस झाले जसं मरतय झाडतय भुसतय घासतय, सर्देन डोकला जाम झाला, उठाक जमना नाही तसल्याने उठान करतय, पण आमका कोणी विचारता? हा, वादळ घटका बंद निदले कोणी विचारता जागो चार पैसे तिथे डॉक्टरकडे जाता ना सांगता, वया तर जगमारीत कर असं सांगतले आणि जाता, आणि ह्यांच्या नाकात धुरलो जाता. केव्हा ह्या दादल्यान आपण उन्हान काम करूक नाही, सांगल्याला सुद्धा करूक नाही, कायम ह्याच्या तोंडात नाही, ह्या म्या करूच नाही, त्या म्या करूच नाही. चार आपल्या वांगडा कोणतरी वावरला का बरा दिसता. हा, ह्या एकटा करता एकटा मारता, ह्या काय याच्यात याच्यात राम असा माका सांगा. बाकीच्या दादले बघा कसे वावरतात. त्या शेजारणीचो दादलो बघा, शेजारनी त्या एका किचपटाच्या कामाक हात लावूक दिना नाही, सगळं आपण करतलो. आणि तुम्ही असा तेस्ता बरे त्या तळकणीचे गोड्डे पिळूक लागल्यात. कोणी सांगला? मशनाकडे कारण सांगला माका, ताकी त्या तुमका माका सगळा कळता घरात बसले सुद्धा. हा, त्या गोड्डे पिळताना तुमका लाज शरम काय दिसली ना? आणि घरातले कामा करून तुमका लाज दिसता, माका ह्यो अमक्या म्हणतलो तो अमक्या म्हणतलो, घरातली कामा करूक लाज कसली दिसता तुमका? हा, ह्याच खरं तर घरातले चार गुड्डे धुवून आणा बघूया, दादा जमता का बघूया, लोकांचे कसे पिळू धावता. काय काम सांगला काय यांच्यानी इदवास करून ठेवलो ना, तर तोडून ठेवला ना तर मोडून ठेवला. मग कसा वाटता माहिता, चांगल्यापेक्षा केल्ला बरा ना तर नाग आपटून मेल्ला बरा. म्हणजे एका कामाची सतरा कामा करून ठेवता ह्यो दादलो. गणपती असा ना जगमारीत करतोय, फाल्यां दिवाळी किसपटाक हात लावचोय ना, मग वया तर करा. माका लोकांनी हसला तरी चालता, लोक आमकाच हसतली पण तुमका नाही हसायची. बायल माणूस असा घरातली काम धंदे केल्यान नाही, साफसफाई केल्यान नाही, पण असा म्हणायची ना तो बाबडो असा रिकाम तोळो बसान. काय असता माहिता, लोकांका साधो भोळाच दिसता दुसऱ्यांचो गो, पण भुतूतले पोटातले गुण कोणाक दिसणार नाही. चेहरो भोळा आणि भानगडी सोळा असले गुण असतात त्यांच्या पोटात, पण ते कोणाक दिसनच नाही. ते आमकाच माहिती, ज्याच्यावर रवता ना काय म्हणतात ता, संगतीक रवल्याशिवाय पंक्तीक जेवल्याशिवाय गुण कळत नाही ना, तसला असा. लोकांका तो बरो दिसता पण आमका माहिती कसलो काय गुण असत ते. मर मर मरतू साफसफाई करतू ना, फाल्यां गणपतीत आमका कोण बसान ठेयतलो नाही. फाल्यां फाल्यां बसतल्या दार खुर्चेर धेंगार धेंगा ठेवून आणि सांगतल्या ह्याका तादी त्याका तादी. हा, चार वाजता भजनाक सांगतल्यात आणि आपण बाहेर बसल्या टाळकुटीत आणि आम्ही थंय मरतलो चुलीकडे ह्याका तादी त्याका ह्यादी म्हणात, आणि तुम्ही जैतल्यात आणि आडये जातल्यात. आम्ही असू तडे इल्ल्या गेल्ल्या म्हणा लुमत.
घरात पाय टिकना नाही या दादल्याचो चार मिनिटा सुद्धा. हा, हेनी बलयलो गेलो, त्यांनी कुकारो घातलो गेलो, थंय बसतात आणि ह्याची बायल हडे केली त्याची बायल थडे केली गजाली करतात. बायल माणसं आपली असत घरात खरवडी, बायल माणसाचा वगीत नाव बदनाम असा ह्याची गजाली करतात ना, हेच बसतात आणि लोकांचे टाळ फुटतात. वायच काय काम सांगला का माका ह्या काम असा आणि त्या काम असा, मग यांका सतरा कामं आठवतात. आता कसली कामं करतात ना ती देवाकच माहिती. हा, आता इतक्या काम करतात घरात आमकाच मरावाया, तर मर मर करून आमका कोण का पगार दिता ह्या कामाचं तर नाही, कसली पाच पैशाची कोणची आशा नाही. आता गणपती सण येलो तर तुका बाई हे घे हजार काहीतरी हाड, तुका साडी घे काकणा कोण दिवचो नाही. सतरा मागावा यांच्याकडे दिया दिया, म्हणजे भिकारी भीक मागताना तसा मागावा इतक्या काम करून सुद्धा. आणि विचार तर सांगतले का माहिता तुका ते दीड हजार गावचं ते घे, त्याच्यावर सुद्धा बाई यांचो डोळ. माका सांग दीड हजार कोणच्या नाकाक पुरतले, ते हाडले का घरातच सोपतं चाय पाणी या साकार ता सुद्धा हाडचे ना हे टायमार सांगल्याशिवाय, आणि त्याच्यावर सुद्धा यांचो डोळ, ते सोपतात घरातच आमचे. आता इतक्या बोलतोय तर वाईट तरी वाटा व्हायचा या दादल्याक, चल भाई उठान वाईट वाढवून तरी मारतोय, पण नाही याचा तोंडार कसले ह्याच नाही. काय म्हणतात ता वजर व्हावता आणि कुत्रा भोगता तसली गत असा. काय बोलान सुद्धा फायदो नाही बाई, वगी आपल्या तोंडाची वाफ घालवय आणि माझं ताकद घालवय, काही एक फायदो झाला नाही. हा, आता काय नाही तर पॅन्टीत पाय घालतले आणि गणपतीच्या शाळेत जाऊन बसतले. हा, ह्याचा गणपती कसो त्याचो गणपती कसो त्याच्याही नकाशे काढतले. काय नकाशे काढू होय, फाल्यां दा वाचणार बसलो काय दिसतलो, पण तो येतलो म्हणून घरातली तयारी तयारी करा तर नाही. वायच काय हेका बोलला काय औषध राग येतलो, माझ्या जिलाक काय बोला नको, काय काम सांगा नको, कष्टान वाढवलोय ह्यांका, कष्टान वाढवले आणि आमच्या आवशी बापाशी आमका मिशोच्या सेल मधनं मागवली. हा, आमका सुद्धा कष्टानच मागवली, पण तुमच्या घराकडे कामा करू का पाठवूक नाही असा. अरे बाबा नु वायत आता उठा आणि त्या भिंग तरी लावून दिया, तसं माझा हात पोचणार नाही ता तरी करून दिया, उजेड घाला वायत घरात काहीतरी, उठा वायच वायत कपडो मारा त्या भिंगार, त्या भिंगात सुद्धा वाटताला कितक्या वर्षांनी माका हात लागलो या माझ्या दादल्याचो. ती कोळ्याची घरा वायत दिसत ती मारा ती. हा, चांगलं सगळं सांगलेलंच करताले, खाताना नाही असं करणार, ह्याय घाल ताय घाल करतात ना, सारख्या लाय आता शिरा मारल्या देशभर आता भिंगाय फोडून टाकले. या काम या काम सांगला माका ते सतरा करून ठेवता ना ते इदवास तरी करून ठेवता. काय म्हणतात त्या सांगल्यापेक्षा केल्ला बरा, नाही तर नाक आपटून द्यायला बरा. नको हातला उतरा आणि चला बाय, जातात तिकडे चलत राहा, चला तोंड घेऊन.